मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत आता नवीन वळण बघायला मिळणार आहे. ते म्हणजे आनंदी गेल्यानंतर तब्बल 6 वर्ष सार्थक रोज देवाला फूल वाहत असे, पण आज जेव्हा सार्थक फूल घेण्यासाठी जातो तेव्हा तिथले सर्व फुलं संपलेले असतात. सार्थक मनात म्हणतो, माफ करा आनंदी, आज मी फूल नाही वाहू शकत. पण तेवढ्यात सुखदा तिथे येते आणि तिच्याजवळ असणाऱ्या गुच्छमधून एक फूल काढत सार्थकला देत म्हणते, हे फूल चालेल का? तर सार्थक त्यांना हो म्हणतो आणि त्यांचे पैसे विचारतो. पण सुखदा त्याला म्हणते, याचे पैसे नको, फक्त एक स्माईल द्या. पण सार्थक तिला म्हणतो, हसण्यासाठी काही कारण तर हवं ना? तर सुखदा म्हणते, हसण्यासाठी कारण कशाला हवं, एक स्माईल देऊन तर बघा, आनंदी व्हाल. सार्थक आता सुखदाकडे बघत असतो. आता पुढे काय ट्विस्ट येणार आहे ते पाहणे रंजक असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.